आणि बिग बॉसच्या घरामध्ये आज तुमची ग्रँड एंट्री होते.
<laughs> अरे हम सदावर्ते हैं, सदावर्ते.
डंके की चोट पर गुणरत्न सदावर्ते यांची बिग बॉसच्या घरामध्ये होणार एंट्री. होय, ही बातमी जेवढी आपल्याला ऐकायला वेगळी वाटत असेल तेवढीच खरी आहे. हिंदीमधून Bigg Boss 18चा सीझन 6 ऑक्टोबरपासून चालू होणार आहे आणि त्या बिग बॉसमध्ये गुणरत्न सदावर्ते यांची एंट्री होणार आहे. महाराष्ट्रातील जनतेला गुणरत्न सदावर्तेचं नाव ऐकल्यानंतरच धक्का बसला असेल. सदावर्ते बिग बॉसमध्ये थेट सलमान खानशी पंगा घेणार आहे. हिंदीमधील बिग बॉस यामध्ये गुणरत्न सदावर्ते यांचं तिकीट फायनल झालं आहे. सदावर्तेंचं बिग बॉसचं तिकीट फायनल झाल्यानंतर त्यांना प्रसारमाध्यमाने विचारलं, तुम्ही सलमान खानला घाबरता का? त्यावेळेस गुणरत्न सदावर्ते यांनी उत्तर दिलं,
अरे लोग हमसे डरते हैं, हम तो डंके की चोट पे बोलते हैं, तो इसीलिए हम कहीं फिक्र नहीं करते, लोग हमारी फिक्र करते हैं.
आम्ही सदावर्ते आहेत, नेहमी वरतीच राहतो, त्यामुळे आम्ही कोणालाही घाबरत नाही. प्रसारमाध्यमाशी बोलताना गुणरत्न सदावर्ते यांनी बायकोला चक्क चुम्मा दे चुम्मा दे असं म्हणून आनंद व्यक्त केला.
सिर्फ नाम ही काफी है, सदावर्ते है.
एक चुम्मा चुम्मो कह दे चुम्मा.
ST कामगारांनी जेव्हा संप पुकारला होता त्यावेळेस ST कर्मचाऱ्याची केस गुणरत्न सदावर्ते यांनी घेतली होती आणि तेव्हापासून ते चर्चेत आले आहेत. गुणरत्न सदावर्ते यांना जेव्हा विचारलं, तुम्हाला बिग बॉसमध्ये सलमान खानच्या नावाचं दडपण आहे का, त्यावेळेस सदावर्ते म्हणाले, हमारा नाम ही काफी है, हम गुणरत्न है, एक गुणरत्न म्हणजेच लाखो गुणरत्ने. सदावर्ते म्हणले, लोक मला घाबरतात, मी नेहमी डंके की चोट पर बोलत असतो. महाराष्ट्रामधून गुणरत्न सदावर्ते यांचं हिंदीच्या Bigg Boss 18मध्ये तिकीट फायनल झालेलं आहे. आता आणखीन महाराष्ट्रामधून कोणते लोक आपल्याला बिग बॉसमध्ये पाहायला मिळतील हे आपल्याला 6 तारखेलाच समजेल. गुणरत्न सदावर्ते यांना जेव्हा विचारलं आपल्याला बिग बॉस सीझनची ऑफर कसं काय मिळाली, त्यावरती त्यांनी उत्तर दिलं, नेहमी चांगली माणसं चांगल्या माणसांना शोधतात, तसं बिग बॉसने देखील मला शोधलं आहे. ज्या वकिलाला आपण नेहमी वरडताना पाहतो, आता त्याची बिग बॉसच्या घरामध्ये एंट्री झाल्यानंतर गुणरत्न सदावर्ते कोणत्या पद्धतीने वागतील आणि ते बिग बॉसच्या घरामध्ये किती दिवस टिकून राहतील याबद्दल कोणीही काही सांगू शकत नाही. परंतु गुणरत्न सदावर्ते यांची बिग बॉसने एंट्री घेतल्यामुळे हा शो महाराष्ट्रातील बरेचसे लोक पाहतील कदाचित. मित्रांनो, यावरती आपल्याला काय वाटतं, गुणरत्न सदावर्ते बिग बॉसमध्ये किती दिवस टिकू शकतात?